सुप्रभात, गुड मॉर्निंग. आज अकूज किचनमध्ये आपण आज एक वेगळी अशी रेसिपी भाजी दाळ वांग करणार आहोत. बघताय तुम्ही, या कुकरमध्ये मी एक वाटी डाळ घेतलेली आहे आणि तीन वांगी आहेत, त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी. आता याची देठ काढून ही वांगी मी या डाळीमध्ये टाकणार आणि दोन वाट्या पाणी, म्हणजे एक वाटी मी डाळ घेतली तर दोन वाट्या पाणी घेऊन तीन शिट्ट्या मी याच्या घेणार आहे. बघत राहा तुम्ही Aku's Kitchen. मी या वांग्यांना चांगलं चिरून त्याच्या फोडी तयार केलेल्या आहेत. याला स्वच्छ मिठाच्या पाण्यात मी आता धुवून घेतोय. सोबत तीन चार मिरच्यासुद्धा आहेत, त्यासुद्धा मी आता या डाळीमध्ये टाकून घेणार आहे. बघत राहा Aku's Kitchen. डाळ मी आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यात मी हळद टाकतो, या चार हिरव्या मिरच्या आणि आपलं चांगलं कट करून घेतलेलं वांग, आणि नंतर याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया आणि चांगल्या तीन शिट्ट्या मध्यम फ्लेमवर ठेवायचं आहे त्याला कुकरला. बघत राहा Aku's Kitchen. मी आता व्यवस्थित पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण ह्याचं झाकण लावून त्याला गॅसवर ठेवून देऊया. बघा, आपली डाळ आता एकदम छान अशी शिजलेली आहे. आपण याच्यात आता थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि त्याला सारखं करूया आणि मग आपण याला आता फोडणी करून घेऊ. खूप छान डिश आहे ही डाळ वांग. बघत राहा Aku's Kitchen. मस्त खा, स्वस्त राहा. आपला पॅन आता मी ठेवलेला आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे आणि खास या वरणासाठी मी डाळ वांग्यासाठी मी हा अंबारीचा गोडा मसाला आणलेला आहे. आपल्याला अत्यंत सात्विक पद्धतीची ही भाजी करायची आहे. ह्याच्यामध्ये मी कांदा लसूण अजिबात वापरणार नाही. बघत राहा Aku's Kitchen. आपली फोडणी उडालेली आहे. मी आता कढीपत्ता टाकून घेतो, कोथिंबीर, किंचितशी हळद, थोडं तिखट आणि अंबारीचा गोडा मसाला.
सात्विक पद्धतीची भाजी आपल्याला करायची आहे, त्यामुळं गोडा मसाला. बघत राहा Aku's Kitchen. वा, मस्त वास सुटलाय. आता याच्यात आपल्याला डाळ वांग ॲड करायचं आहे. याच्यात मी डाळ वांग आता मी टाकतोय. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला चवीपुरतं मीठ ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ मी याच्यात टाकून घेतोय. थोडं कमीच झालं तरी चालेल, नंतर घेता येतं आपल्याला. आणि छान त्याची उकळी येईपर्यंत ह्याला उकळून घ्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. डाळ वांग. बघा आपल्या डाळ वांग्याला चांगली उकळी आलेली आहे, म्हणजे आपली डिश आता तयार आहे. एकदा नक्की करून बघा, नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून याचा आस्वाद घेऊया पोळी किंवा भाकरीच्या सोबत. नक्की या, मी आपली वाट बघतोय. मनपूर्वक धन्यवाद आणि खूप खूप आभार. बघत राहा Aku's Kitchen.